दादा भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती जोड्या आज?
जोड्या पाच पाच जोड्या आहे.
पाच जोड्या आहे का?
हा,
ही जोड कशी दाताला?
जोडी सहा सात आठ.
सहा सहा दात आहे का? कामाची गॅरंटी का?
सगळ्या कामाची गॅरंटी, मार्क्या बशा सगळ्या कामाची.
सर्व काम मारक्या बशा सर्व कामाची गॅरंटी आहे. होऊ शकता. संपूर्ण जुपणीच्या जोड्या आहे का?
हा, जाऊ झोपण्याच्या सर.
जुपणीच्या आहे. ही कशी दाताला?
ही बी सहा सात आठ.
ही बी सहा सहा दात आहे. सर्व कामाची बोली.
हो,
पाहू शकता मित्र, सर्व कामाला चालू आहे. गाड्याला, वखराला, आवताला चालू आहे मित्रांनो. संपूर्ण जुपणीच्या जोड्या, एक नंबर क्वालिटीच्या जोड्या आहे. पाहू शकता मित्रांनो. दाताला कशा आहे संपूर्ण?
ते सहा सात आठ संपूर्ण.
सहा सहा दाती मित्रांनो, पाहू शकता. एक नंबर क्वालिटीच्या जोड्या आहे.
खरं
संपूर्ण कामाला चालू आहे, पाहू शकता. हे कसे दाताला?
ते पण सहा सात आठ.
सहा सहा दाती आहे. पाहू शकता मित्रांनो, सहा सहा दाती आहे. एक नंबर क्वालिटीच्या जोड्या आहे. पाहू शकता मित्रांनो, सहा सहा दात आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या आहे. पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीची जोड आहे. सहा सहा दात आहे मित्रांनो, दोघंही सहा सहा दाती आहे. सर्व कामाची बोली मित्रांनो,
हो, लहान लेकराला सुद्धा मारला तर गॅरंटी त्यांची.
पूर्ण गॅरंटी हा.
हो, पूर्ण गॅरंटी.
भाऊ
नमस्कार दादा.
तुमनं ते बोलता या मा युट्यूब
नाही, आज पहिला हप्ता आहे आपला वाला.
हा हा
असं आहे का?
हा
सोशल मीडियावर चाल राहिला.
या हप्ती जास्ती माल आणला थोडा, क्वालिटीचा आहे, चालू केलं
हा, म्हणजे चालू केला आता. लोकांची इच्छा होती की आणा बा तुमचा माल चांगला असतो, तर मग आणले आपण.
चांगला असतो.
हा हा, सुरुवात आहे आणाच्या जे चार सहा म्हणजे चार पाच जोड्या आणाच्या पण चांगल्या आणायच्या, जास्त नाही आणा.
आता सुरुवात आहे हा, क्वालिटीच्या आणायच्या. हे दोन दोन दाती गोरे का? पाहू शकता मित्रांनो, दोन दोन दाती गोरे, एकदम नवे, एकदम क्वालिटी जोडी मित्रांनो, पाहू शकता. दोन दोन दाते.
माणूस की नाही ती राहणार.
इथे बी नाही, आठेच काढतो मी बैल.
नाही रे, इथला आठ
नाही नाही, आडीवर नाही, मग नाही तर मी अंदाज काढील बैल मग दोन चार हजार नाही वाचणार तेवढा बैलच मात्र मग काय बैल ते गाड्या गाडी भाडं का ते बोलू नको ना समोर एक शब्द मी.
एकार जाऊ ते मान ठेवा हो काहीतरी. आम्ही त्या माणूस यावर बोलेलच नाही येत.
दादा, एक बैल बी जर हलका भारी राहणार असता ना मा तळपूर बैल पहिले एक बी बैल हलका भारी राहणार असता तर तुमच्या बैल दिन असतात.
आम्ही पोरा बोना यावर बोललो तर ते काही आम्ही एक शब्द बोललो. तो भाऊनी सांगते ना त्यावर चालू आहे.
बैल कुठे पडेल आपल्या त्या
मान्य राहणार.
नाही ना, नाही ना, नाही बहीण भाऊ काल आपले बी नाही त्या बैलाला आले पुरा ते आपण जोडेल नाही का ना, काहीच नको नको, तू नाही काय दलाले आम्हाला नाही आहे.
बरं, ठोकर कुराट कर आणि गाडा ते जाऊ दे बस. चल, त्या नाही म्हणणार तुम्ही टाकले चार हजार रुपये.
नाही नाही, कप सुटीला अशी तरच गाड तुम्ही, नाही तर नाही गाडणार बैल.
बरं, सुचेले गाड
नाही
ओ भाऊ, ठोकस का तू आते?
उरत नाही ना, एक रुपया बी उरत नाही ना पुरा. तू हिशोब कर रे, तू हिशोब कर रे, तू ऐक ना, आपण सगळ्याला बैल माता नाही नाही लेवाल नाही साठ ना भाऊ खाली.
अरे माते बोलताय ना रे. ते काय पैसे काही तुमचे बोला नाही.
बुरा भाऊ तू हिशोब कर.
काय शी आमले माहिती नाही, तू
तो भाऊ आहे ना, तो भाऊ बी चांगला बैल म्हणून थांबणार नाही तर तो थांबता बी नाही. जर बैल खराब राहतात तो तो म्हणता तुम्ही जवळ मानचे
नाही बुरा भाऊ, आता तुम्हाला
नाही पुरा एवढ्यालाच घाल,
गाड रे, जाऊ दे रे.
नाही ना, मग नाही नको ना मग.
नाही.
शिवाकडा.
नाही नको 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 नाही नको ना, तू ऐकत
जाऊ दे.
दोन मिनिटं आत ठेवा ना.
चाल.
एकतीस हजार.
बाबा आज नाही ना, पैसे नाही राहत ना.
पुरेल नाही त्या दिलेले फक्त तुम्हाला त्या जाऊ द्या.
अशी नाही राहत मग ती वार्ता वजू असणार दोन हजार.
तू बी इथला लाईन धरत नाही. पेंडा तिकडून तालुक्यात पाहिलं एवढा बॅग यावर नाही राहा म्हणून गाडीला टप सुटील सुद्धा बैल मागे राहतात, लक्ष्मी राहतात ते.
ओ भाऊ, आयदा फक्त एक छे, ते पैसा आणि बात नाही. ओ बुरा भाऊ, आऊ तुम्ही लय एक सांग दीपक भाऊ, आमले पैसा नाही, फक्त जित्रपनी मारायला नको आमले ते.
माराने पक्की बांधेल बैल दोन करणार दोन राहतो दोन दिवस सांभाळी सुमाळे आकलावा लागते तुम्हाला का
हा नाही ते मग आम्ही निसू तुम्हाला मागे पडू,
हा, त्याचा रापटायला राहतात
हा
आम्ही पुरा
बरं का, लई थोडा
राबता नाही राहतात त्या बैला
आता या भाऊनी
झोपळ्या लागला.
माराने फुल गॅरंटी म्हणे वाली.
जोडी दिली ना गॅरंटीवर बाईनी सोडे डायरेक्ट.
त्या पहिले आपला बाधा पहिले होता, त्या थोडा कावळा आहे, थोडा झोपळा
नाही नाही, एक
नाही चालाले
आकलावा लागतो.
माराने पुरी
नाही ते आमने ते चलाड आणि गाल
हा, नाही मारायला काय
हा
आमना.
चालला का नाही?
माराने जिम्मेदार म्हणे वाली.
हा, ते चलाडाना काय फक्त आमले उसपट आले नको आणि काहीच नको.
अक्षरशः त्या बैले तुमचा असतो परत बाईनी सोडा दिन बांधा ती त्या बैले.
थोडा झोपळे आकलावा लागे तुपले तर डायरेक्ट जात का बी चालणार नाही त्या.
नाही, ते तर किल्ले फक्त
नाही नाही
हा, द्या काय पैसे दिला द्या चला.
उसपट बट आले नको.
झाला का शेट व्यवहार? भाऊ आपण घेतले का?
मग हो,
नाव सांगा ना आपलं, नाव सांगा आपलं.
नाव सांग.
अण्णा साधू पाटील चौगाव.
भाऊ झाला का व्यवहार?
हा झाला झाला यावर व्यवहार झाला एक लाख एकवीस हजारला एक पंचवीस ला द्यायचे होते, बुरा भावाला देऊन टाकले.
कसा झाला व्यवहार? एक बुराभाऊच्या नावा दिला. हा
त्यांच्या बुरा भाऊ कडून कमीत कम पाच सात जोड्या घेतल्या त्यांनी.
हा
आता आपल्याकडून ही दुसरी जोडी गेली त्यांनी, तर देऊन दिले त्यांना हिशोबात.
हा. दाताला कशी जोड?
सहा सात आठ
सहा सहा दाती. नाव सांगा आपलं.
अण्णा साधू पाटील चौगाव, धुळे, चौगाव धुळे, तालुका धुळे.
अण्णा साधू पाटील, चौगाव, तालुका धुळे, जिल्हा धुळे. कसा वाटला आपल्या दादा भाऊचा व्यवहार?
त्याचा व्यवहार करून भारी पुरा बोला व्यवहार.
चालेल. अशा प्रकारच्या पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारच्या जोड्या घ्यायच्या असेल दादा भाऊकडे येऊ शकता.
तीन चार जोड्या झाले त्याच पाहिजे.
दादा भाऊ आपला मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंधरा बावीस ऐंशी.
अशा जुपणीच्या जोड्या भेटतील हा?
हा जुपण्याच्याच भेट.
पाहू शकता मित्रांनो.
अनवर शेठ अनवर शेठ देणार आहे, वापस नाही. ए तीन वाजता जवळ घे.
अण्णा शेट कसे दाताला?
दाताला दोन दोन आहे.
दोन दोन जाते तिघ.
दोन दोन दाती का?
दादा, हे वासरं आले नसते आपल्यापाशी, पण काहीतरी समोरच्याची अडचण होती, त्याच्यामुळे
पाहू शकता.
अडचणमुळे आलेले, जवळ आलेले.
वासरं आलेले. आता एक नंबर वासरं पळताय दोघं, एक नंबर पळता दोघं वासरं.
बस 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 बस.
फक्त दोन दोन दात.
हा.
तिघ तिघ वासर जे ना
घरचा जुगाड
आता घरचा मामा भाच्याचा तुका
तिघ वासर हे दोन दोन दाते आणि हा चार दात सहा दाती करतोय आणि तिघ वासर झोपून देऊ आणि झोपून तर देऊच तो तो विषय, पण अनेक स्वस्त देऊ, एवढेच पाहिजे असं नाही.
दोन दोन दात आहे, सहा दात.
प्युअर टांग्याचे वासर आहे आणि एकदम हिशोबाने देणार आहे. आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
वापस.
कोण सस्त्यामध्ये नाच झाला पाहिजे गरीबाचा. हा घे पुढे घे, ठीक आहे वासर पुढे घ्या. ए, इकडे इकडे इकडे, ठीक आहे, इकडे इकडे, ठीक आहे, घ्या हळूहळू, घ्या हळूहळू, घ्या हळूहळू, जाऊ दे ना, जाऊ दे पुढे, जाऊ दे. ए पुढे जाऊ दे ना. काय सचिन ये इकडं, ये इकडं, या एक एक पुढं. आगल
गणेश शेठ याची काय किंमत आहे?
हा झोपून देऊ, इथं झोपून देतो तुम्हाला मी.
गणेश भाऊ याची काय किंमत आहे?
हो सांगायला जोडी येते
हा
गिऱ्हाईक आल्यावर काही बी होईल इथं.
काय बी होईल. काय सांगायला सांगायला काय?
हो, दोन दोनच जाते. सांगायला यायचे आपण एकसष्ट हजार सांगतो.
याचे एकसष्ट हजार सांगतो. हा एकदम स्वस्त आहे आज.
एकदम स्वस्त आहे आज.
स्वस्त आहे, स्वस्त आहे एकदम.
अरे लाखाला मागून दिला नाही, लाखाला मागून दिला नाही, पण आज बाजार आहे आणि झुपणी जे वासरे कमी जास्त देणार आहे, कमी जास्त देणार आहे.
हा कमी जास्त देणार देणार आहे,
गिरे घेऊ द्या, फक्त घेणारा पाहिजे.
घेणारा पाहिजे.
हा घेणारा घेणारा पाहिजे, घेणारा.
आजचा बाजार कसा आहे
कसं आहे बघा, अमर अकबर अँथनी आहे बघा, क्वालिटी बघा.
पाहू शकता मित्रांनो.
बस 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 बस.
सेठ आजचा बाजार कसा आहे?
आजचा बाजार लई गार आहे, बाजार गार आहे आणि हिशोबाने देणार आहे आपण, एकदम हिशोबाने देणार आहे.
गार आहे का? हा हिशोबान देणार आहे.
बघा वासरे बघा, दूर दूर आहे जरा, थोडे दूर अंतरावर जाऊ, अंतरावर.
एक नंबर क्वालिटीचे वासर आहे,
ए अण्णा तिकडे घे.
पाहू शकता मित्रांनो.
हा एक एक वासराला तिकडे घे, तिकडे जाऊ दे, तिकडं जाऊ तिकडं, जाऊ दे.
एकदम क्वालिटीचे वासर आहे. कसं आहे हो दादाला हे?
करतात करताय दादा, सगळ्या कामाची बोली राहील. फक्त दहा रुपये सर द्यायचा. किती? दहा रुपये.
दहा रुपये,
एकसष्ट हजारला बैल आहे फक्त एकसष्ट.
एकसष्ट हजारला.
हा हाकलून घ्यायचे तेव्हा पैसे द्यायचे.
पाहू शकता, फुल गॅरंटी आहे. पाहू शकता, एक नंबर जोड आहे मित्रांनो.
जाऊ रे इकडे ये बी. हा चपरे चपरे.
सोडा ना ये.
हे कसे आहे भाऊ?
यांचे पासष्ट हजार फायनल.
यांचे पासष्ट हजार फायनल आहे.
हे बी सगळ्या कामाला चालू आहे. फक्त हजार रुपये द्यायचे यांचे आणि हाकलून पैसे द्यायचे त्यांचे.
सर्व कामाला चालू आहे. चार चार जाती, दहा रुपये.
फक्त दहा रुपये द्यायचे. किती? फक्त दहा रुपये द्यायचे पैसे.
दहा दहा रुपये द्यायचे फक्त, गॅरंटी बैलांची, पुऱ्या कामाला झुकून
असं आहे का?
मार्क्या पैसे सगळं जबाबदार राहू आपण.
घ्यायचे.
सर्व कामाची बोली आहे.
हा
हा झुपून पैसे.
हा फायनान्स बी होईल आपल्याकडे, फायनान्स बी करून घेतो आपण.
असं आहे का? <laughs> पाहू शकता,
पाच लाख रुपये द्यायचे, बाकी सगळे फायनान्स. हा, बाकी सगळे फायनान्स.
या जोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो, पाहू शकता. एक नंबर जोड आहे, पाहू शकता.
भाऊचा येडो घ्या. हा, हे वासर मागताय.
मार मार चालू आहे का का
हा, मार. नाही नाही, दोन मिनिटं दोन मिनिटं चालू आहे दादा, नोट चालू आहे त्यांची, नोट आहे.
जवळ जे शेट, जवळ जवळ आहे बिलकुल.
या पुढे या दादा, इकडे या.
तुम्ही या मध्ये बोला.
कोणतं गाव तुमचं?
लोंजे लोंजे लोंजे
लोंजेचे.
लोणच्याचे.
लोंजे लोंजे.
लोंजेचे नाव सांगा दादा तुमचं.
नाव सांगा.
गोकुळ चव्हाण.
गोकुळ चव्हाण हे लोंजे तांड्याचे.
गोकुळ चव्हाण. हा,
लोंजे तांडा म्हणजे तालुका चाळीसगाव आहे.
हा
कापसाचे व्यापारी ते.
जिल्हा जळगाव.
हा
हा, ते आलेले. ते म्हणताय शेठ थोडंफार इकडे तिकडे करून व्यवहार करून घ्या.
व्यवहार
मारा मारा.
बरं, त्यांच्या शब्दाला मान देऊ आपण व्यवहार करणार आहे.
करून घ्या.
बर, मी ते सहासष्ट सदुसष्ट म्हणताय, मी पंच्याऐंशी हजार बोललोय, पंच्याऐंशी एक्क्याऐंशी बोललोय फायनल. बर, दोन मिनिटं दोन मिनिटं.
एक एक बोलू, एक बोलू.
हो बोला ते. हा
किती झालं तुझ्या बेटा?
बोला बोला.
हा, किती?
सहासष्ट.
सहासष्ट. सत्तर असं काही करू नको.
बर, कुठले तुम्ही?
हा, मारू का? मारू का पंच पंच्याहत्तर मध्ये?
अरे बापरे, हे बघा दादांचं म्हणणं आहे पंच्याहत्तर ला नोका.
हा हा आणि हा पंच्याहत्तर मध्ये फायनल करा. चला.
हे फक्त शब्दाला किंमत आहे.
हा पंच्याहत्तर मध्ये आहे गिरेक आहे.
बघा. हा
पंच्याहत्तर आहे गिरेक.
असं आहे का?
मार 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 मार.
बर, टोकनबाजी खात्या असं आहे का?
साडेबारा.
बरं, शब्दाला किंमत दिलेली आहे दादा. एकाहत्तर ला मागताय हे म्हणताय, हे चव्हाण साहेब म्हणताय पंच्याहत्तर ला द्या. आता दोन शब्द गेलेले दादा, एकाहत्तर ला पंच्याहत्तर ला आपण देतोय. बर दादा, जावले दादा. हा, मी काय म्हणतो, हे एकाहत्तर, दोन मिनिटं इकडे चालू आहे बेटा, आता इकडे चाल.
काय का देऊ काय का?
नाही नाही नाही, शब्द नोटशे तोपर्यंत नोट नाही देणार.
दे नोट रे, आण रे, दे तू, चल दे
नाही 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 नाही,
एक
दे दे पैसे दे दे दे.
अरे दोन मिनिटं देणार, मी
इकडे घ्या इकडे. ओ
काय
देणार नाही.
प्रभू,
व्यवहार कुणाला काही
अरे मी
हा एक
नाही कुणाला तुला.
देणार, मी देणार, घाबरू नका.
चल.
दे दे पैसे मात्र दे दे पैसे.
मार ना, हात मार ना तू.
हा दादा, बर तुमचे एकाहत्तर खोटे
चल चल, घे. झालं झालं. हा मोठे एक घे ना.
कोणाची नोट आहे आता ही?
माझी नोट आहे ना.
थांबा थांबा दोन मिनिट दादा. बर, तुम्हाला एकाहत्तर खोटा आहे मला पैसे.